नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण भरपूर दिवस टिकणारे डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. या पद्धतीने जर बनवले तर लहान मुले सुद्धा आवडीने खातील आणि मला तर असं वाटतं की घरातील प्रत्येक सदस्यांनी रोज एक लाडू खाल्लाच पाहिजे. महिलांनी, लहान मुलांनी आणि मोठे वयोवृद्धांनी सुद्धा रोज एक लाडू खाल्लाच पाहिजे. आणि माझं तर मत असं आहे की हिवाळा आणि पावसाळ्यामध्येच का डिंकाचे लाडू खायचे, तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा रोज एक डिंकाचा लाडू खा. आणि यासाठीच आपल्याला रोज एक डिंकाचा लाडू खायचा आहे. उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तिन्ही ऋतूमध्ये आपल्याला एक रोज डिंकाचा लाडू खायचा आहे. म्हणजे सांधेदुखीचा जो काही त्रास असेल, कंबरदुखी, गुडघेदुखी आणि हा जो त्रास आहे तुम्हाला तो पूर्ण बरा होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे रक्त वाढण्याससुद्धा खूप मदत होते. त्यामुळे रोज एक डिंकाचा लाडू खायलाच हवा. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी सगळ्यात पहिलं गॅसवर पॅन गरम करून घेतला. आता या पॅनमध्ये एक वाटी तूप घातले. तूप वितळलेलं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला 50 ग्रॅम काजू घालायचे आहेत आणि काजू आपल्याला व्यवस्थित हे चांगले परतून घ्यायचे आहे त्या तुपामध्ये. आता तुम्हाला असं वाटेल की तूप जास्त वापरलेलं आहे, तर असे तूप मी फक्त 2 वाटी वापरलेलं आहे पूर्ण लाडू बनवण्यासाठी. आणि तूप थोडंसं जास्त वापरलं ना लाडू एकदम खुसखुशीत होतात. तर हे बघा, इथे मी मीडियम गॅसवर चांगले काजू परतून घेतलेले आहेत. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर चांगले काजू परतून घ्यायचे. आता काजू परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता यानंतर 50 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत आणि बदामसुद्धा आपल्याला मस्त तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला जसे काजू परतून घेतलेले आहेत तसेच बदामसुद्धा परतून घ्यायचेत. बदाम परतून झाले, एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर इथे मी 100 ग्रॅम खारीक घेतली. खारीकमधल्या पूर्ण बिया काढून घेतल्या, त्याची देठंसुद्धा काढून घेतली आणि त्यानंतर आपल्याला ही खारीक सगळी तुपामध्ये परतून घ्यायची. आणि जर तुमच्याकडे खारीक पावडर असेल तर तुम्ही खारीक पावडर मस्त अशी तुपामध्ये परतून घ्या, भाजून घ्या. भाजल्यामुळे तिचा एक खमंगपणा मस्त असं लाडूमध्ये उतरतो, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायची आहे खारीक पावडर किंवा खारीक. आणि खारीक पावडर कशी बनवायची याचा व्हिडिओ मी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर इथे तुम्ही बघू शकता आपली खारीक मस्त अशी परतून झालेली आहे. आणि अशी खारीक तुपामध्ये परतली की मिक्सरमधून सुद्धा पटकन बारीक होते आणि छान अशी खारीक पावडर तयार होते. त्यामुळे आपल्याला मस्त अशी तुपामध्ये परतून घ्यायची खारीक. तुपामध्ये परतलेली आहे खारीक आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे मी 50 ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि डिंकसुद्धा आपल्याला मीडियम गॅसवर चांगला असा परतून घ्यायचा आहे. डिंक आपला चांगला फुगला पाहिजे इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. डिंक अजिबात कच्चा राहिला नाही पाहिजे, म्हणून आपल्याला काय करायचं, व्यवस्थित हा डिंक आपल्याला परतून घ्यायचा. तर बघू शकता मस्त असा डिंक फुललेला आहे, फुगलेला आहे. तर हे बघा, डिंक आपला मस्त असा दुप्पट तिप्पट फुललेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यानंतर इथे मी 50 ग्रॅम मखाना घेतला आहे आणि मखानासुद्धा आपल्याला मस्त असा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे.
मखाना तूप लगेच शोषून घेतो, त्यामुळे मखाना सगळ्यात शेवटी आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवर सतत हलवत आपल्याला मखाना परतून घ्यायचा नाही तर तो करपू पण शकतो. तर बघू शकता मखाना परतून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता यानंतर आपल्याला एक वाटी तूप घ्यायचं आहे. आता त्यामधील आपल्याला फक्त 2 चमचे तूप घालायचे आणि तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे 200 ग्रॅम खोबऱ्याचा किस आणि हा खोबऱ्याचा किस आपल्याला बारीक गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याला अजिबात तळून घ्यायचं नाही किंवा परतून घ्यायचं नाही. खोबऱ्याला मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आणि गॅस एकदम कमी ठेवायचा खोबऱ्याचा किस भाजत असताना. जर तुम्ही गॅस फुल करून जर खोबऱ्याचा किस भाजला तो करपू शकतो लगेच, त्यामुळे काय करायचं आहे एकदम बारीक गॅसवर खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा. इथे आपला खोबऱ्याचा किस भाजून झालेला आहे, लगेच गॅस बंद करायचा. आणि इथे मी सर्व साहित्य हे थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. फक्त 5 मिनिटांसाठी आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत. जास्त वेळ थंड करून घेऊ नका, फक्त 5 मिनिटांसाठी थंड करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. फक्त भाजलेला खोबऱ्याचा किस अजिबात मिक्सरमधून बारीक करायचा नाही. आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं काजू बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमधून. मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू घालून घेते आणि मिक्सरमधून मस्त अशी आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, हे मिक्सरमधून मी काजू मस्त असे बारीक करून घेतलेले आहे, त्याची पावडर छान तयार झालेली आहे. आता ही पावडर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि सर्व जिन्नस आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. जेवढं आपण सगळे जिन्नस हे परतून घेतलेले आहेत ते सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरमधून बारीक करून हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे मी 20 ग्रॅम खसखस भाजून घातलेली आहे. खसखस घातल्यामुळे मस्त असं या लाडूला खमंगपणा येतो, त्यामुळे तुम्ही सुद्धा खसखस घाला. खसखस घालताना माझ्याकडून व्हिडिओ शूट झालेला नाही, त्यामुळे इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये मला दाखवता आलेले नाही खसखस घालताना. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे भाजलेल्या खोबऱ्याचा किस आणि हा सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे आता हे सर्व जिन्नस. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये गूळ घालायचा आहे. तर तो कसा घालायचा ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगते. आता यानंतर इथे मी गॅसवर पॅन गरम करून घेतला. आता या पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे जी दुसरी वाटी आपण तुपाची घेतलेली होती ती वाटीमधलं जे तूप शिल्लक राहिलेलं आहे ते सगळं इथे मी घालून घेतलेलं आहे. आता तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला काय करायचं, गूळ घालायचा आहे. तर गूळ किती घालायचा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गूळ करू शकता, पण इथे मी 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे फोडून आणि हा सगळा गूळ आपल्याला तुपामध्ये घालून घ्यायचा. गॅस मात्र आपल्याला इथे एकदम बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे. गुळाची चाचणी अजिबात करायची नाही आणि सतत हलवत आपल्याला गूळ हा चांगला वितळून घ्यायचा आहे. गॅस कुठेही फुल करायचा नाही किंवा मीडियम अजिबात करायचा नाही. आणि गूळ वितळायला लागला की थोडा लगेच असा फेस यायला लागतो आणि फेस आला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा.
नाहीतर गुळाची चासणी तयार होते आणि चासणी तयार झाली की लाडू कडक होऊ शकतात. त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आणि गूळ वितळला की गरम आपल्याला लगेचच या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता वितळलेला सगळा गूळ घालून घेतलेला आहे या मिश्रणामध्ये. आता सगळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. व्यवस्थित या मिश्रणामध्ये सगळीकडे मिक्स झाला पाहिजे गूळ. आता सतत हलवत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि हे पटकन मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हाताने थोडंसं चोळून घ्यायचं आहे हे मिश्रण आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडूसुद्धा बांधून घ्यायचं आहे आणि आपल्याला हाताने सुद्धा व्यवस्थित हे मिश्रण चोळून घ्यायचं आहे. म्हणजे जो गूळ आहे तो आपल्या मिश्रणाला व्यवस्थित लागला पाहिजे, आतपर्यंत गेला पाहिजे, म्हणून असं आपल्याला हाताने चोळून व्यवस्थित हे मिश्रण अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच लाडू तयार करून घेऊया. आणि जर लाडू तयार करताना तुमचा लाडू तयार होत नसेल तर तुम्हाला तूप कमी पडलं म्हणून समजा आणि यामध्ये तुम्ही थोडंसं तूप गरम करून घालू शकता, किंवा जर तुमचं हे मिश्रण कडक झालेलं असेल तर तुम्ही हे पुन्हा मिक्सरमधून बारीक करा आणि बारीक झाल्यानंतर तुम्ही परत लाडू बनवा. आणि जर तुमचे लाडू तयार होत नसतील तर तुम्ही यामध्ये तूप गरम करून घालू शकता आवश्यकतेनुसार. पण मी जे तुम्हाला तुपाचं प्रमाण सांगितलेलं आहे 2 वाटीचं ते अगदी बरोबर आहे आणि जर तुम्हाला कमी पडेल तर तुम्ही घालू शकता. तर इथे आपला मस्त लाडू तयार झालेला आहे. जसा आपण पहिला लाडू बनवला अगदी तसाच आपल्याला दुसरासुद्धा लाडू बनवायचा आहे. तुपाचं प्रमाण आपण इथे 2 वाटी वापरलेलं आहे. तुम्हाला जास्त वाटत असेल हे तूप, पण तूप जर जास्त घातलं तर लाडू एकदम खुसखुशीत तयार होतात. ते जेवढे दिवस जास्त राहतील त्याचा खमंगपणा मस्त राहतो आणि खमंगसुद्धा लागतात लाडू आणि खुसखुशीत मऊसूत तेवढेच तयार होतात. त्यामुळे आपल्याला तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त करायचं आहे. तर बघू शकता मस्त असे आपले इथे लाडू तयार झालेले आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये एवढ्या साहित्यामध्ये इथे 30 लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता. आणि हे लाडू तुम्ही उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तिन्ही ऋतूमध्ये खाऊ शकता. या तिन्ही ऋतूमध्ये तुम्ही रोज एक लाडू खा, तुमचा आजार दूर पळवा. या लाडूमध्ये जे मी साहित्य घातलेलं आहे ते खूप गुणकारी आहे, पौष्टिक लाडू आहे. लहान मुले, वयोवृद्ध, महिला आणि मोठेसुद्धा खाऊ शकता. आणि विशेष म्हणजे ज्या महिला प्रेग्नेंट आहेत आणि ज्या डिलिव्हरी झालेल्या आहेत त्यांनासुद्धा जरूर हे लाडू करून खायला घाला. खूप खुसखुशीत होतात हे लाडू. आणि हे लाडू डिंकाचे बनवण्यासाठी जे मी साहित्य वापरलेलं आहे ते साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे हे साहित्य घेऊ शकता. यामध्ये तुम्ही तीळ, जवस, शेंगदाणे, मेथीदाणे पण घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये साहित्य कमी जास्त करू शकता. आणि विशेष म्हणजे हे लाडू खूप खुसखुशीत होतात. यामध्ये आपण जे प्रमाण साहित्य घातलेलं आहे अगदी परफेक्ट घातलेलं आहे. या पद्धतीचं बनवाल तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला एका पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत. तर मंडळी, तुम्हाला आजची ही डिंकाची रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला माझं मत कसं वाटलं, तिन्ही ऋतूमध्ये डिंकाचे लाडू खायचेच ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.